तर त्याला आज आलेलो आहोत आमच्या आंबिस्ता गावाला आणि आज आहे हरे कृष्ण महोत्सव तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या कार्यक्रमाचा आनंद सुद्धा घ्या चला आता आपणसुद्धा आतमध्ये जाऊया पहिला तर महाअभिषेक असणार आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे oh uh -huh. कीर्तन चालू आहे त्यानंतर काही सांस्कृतिक कार्यक्रम होतील प्रवचन महाआरती आणि मग त्यानंतर महाप्रसाद असणार आहे तर अशा प्रकारे सगळे जमलेले आहेत आणि सगळेजण आनंद लुटत आहेत या कार्यक्रमाचा स्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणि जय अद्वैत प्रभो नित्यानन्द श्रियद्वैतश्रीवासदि गौरभक्तवृन्द दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मज पूरतो मारुति यस्या तं वन्दे रघुनन्दना हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे रामा राम रामा हरे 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 कृष्ण म्हणून आपलं राष्ट्र कोणत्या भाषेमध्ये आहे बंगाली बंगाली भाषेमध्ये आहे तर आपण इतके दिवस रोज सकाळी शाळेमध्ये बंगाली भजन गायले इस्कॉन मध्ये आपल्याला असं वाटतं की अरे बंगाली कशाला आयुष्यभर आपण बंगालीच भजन गायली पण हे बंगाली भजन याच्यामध्ये टोटल पाच कडवे होते त्यातले फक्त पहिले दोन काढून त्याचं राष्ट्रगीत बनवलं गेलं म्हणून त्याच्यामध्ये कधी कधी समजत नाही की नक्की याच्यात जयकार कोणाची आहे याच्याले जे तिसरं कडवं आहे ते जर आपण नीट वाचलं तर त्याच्यात समजतं की यात जयकार कोणाच चालू आहे पतन अभोदय बंधुर पंथ चला कार्यक्रम झालेले आहेत आणि आपण महाप्रसादासाठी आलेलो आहोत आणि इकडे सुद्धा चालू झालेली आहे तर अशा प्रकारे सगळेजण बसलेले आहेत तर सुद्धा लाईनला लागू आणि महाप्रसाद घेऊ कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 रा हरे राम राम रा तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेही सांगणार आहोत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये तोपर्यंत हरे कृष्णा